भग माझ्या कृतीला परमात्मा साक्षी आहे हे जाणून ठेवून जो वागेल त्याच्यात वाईट कर्म नाही करायचं नाही. आणि हीच नीती भगवंताच्या देखत करण्याची कृती, त्याचं नाव नीती आहे नाही का. ती लक्षात ठेवून जो वागेल तो खरोखर भगवंताकडे जाईल. आपल्या प्रपंचामध्ये आपले कर्तव्य न सोडताना त्या कर्तव्यात भगवंताचं स्मरण मनुष्याने राखलं ना तर निराळा काही हवा असं नकोच वाटणार. ज्या परिस्थितीत भगवंताने ठेवलाय त्या समाधान मानू, अनुसंधान शिकू, नीती धर्माचं आचरण बाळगू आणि परमात्मा आपला करून घेऊ असं मला वाटतं. इतकं कठीण असं मला नाही वाटत बाबा. म्हणजे खरं कठीण का पडतो मला नाही. कठीण काय आहे, आम्हाला जी लागलेल्या सवयी ते सवयी मोडणं कठीण आहे. सवयी कठीण मोड सोडणं कठीण आहे, मिळवायला नकोच आहे काही, ते मिळवू नको काही, पण जे नको ते सोडा दुसरं हरकत आहे. माझ्यावरचा जिन्नस टाकायला सोपं आहे, मिळवायला कठीण आहे. मग टाकून का देत नाहीत लोक? जे टाकायला सोपं आहे ते करायला पाहिजे होतं नाही का.